Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मूदखेड येथे सप्तरंगी साहित्य मंडळाचे चौथे जनसंवाद ग्रामीण साहित्य संमेलनाचे आयोजन होणार आहे. प्रज्ञादर्शन शिक्षण संस्था मूदखेड व सप्तरंगी साहित्य मंडळ महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने मूदखेड शहरातील रणछोडदास मंगल कार्यालय येथे सत्तावीस जानेवारी रोजी सप्तरंगी साहित्य मंडळाच्या चौथ्या जनसंवाद ग्रामीण साहित्य संमेलनाचे आयोजन होणार आहे. या संमेलनाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते होणार. या संमेलनाच्या अध्यक्षपदी सुप्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर जगदीश कदम यांची निवड करण्यात आली. या संमेलनासाठी आमदार ॲडव्होकेट श्री जया चव्हाण, माजी संमेलन संमेलनाध्यक्ष कवी अनंत राऊत, पाणी चित्रपट फेम अभिनेत्री माधुरी लोकरे, आंतरराष्ट्रीय ख्यातकीर्त लावणी बाल कलाकार डॉक्टर विद्यश्री यांच्यासह मूदखेड शहरातील विविध पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
आकर्षण असतील आणि या सर्व साहित्य संमेलनाची निमंत्रकाची भूमिका म्हणजे पत्रकार बांधव असतील, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, धार्मिक, आध्यात्मिक या सर्व क्षेत्रामध्ये जे काम करणाऱ्या व्यक्ती आहेत त्या सर्व व्यक्तींना या ठिकाणी निमंत्रण देण्याची, बोलावण्याची, यजमानपद देण्याची जी जबाबदारी आहे ते महात्मा गांधी विद्यालयाचे, मुदखेडच्या महात्मा गांधी विद्यालयाचे उपप्राचार्य माझे मित्र प्रल्हाद हिंगोले सर यांच्यावर ही निमंत्रकाची या ठिकाणी जबाबदारी या साहित्य मंडळाने दिलेली आहे. तेव्हा आपल्या सर्व पत्रकार मित्रांना अशी विनंती आहे, एक स्वागताध्यक्ष म्हणून मी जरी असलो तरी पण या मुदखेडच्या भूमीतले लोकशाहीचे चौथे आधारस्तंभ म्हणून साहित्याप्रती आपलेही दे काही देणं लागतं म्हणून आपल्याला अशी विनंती करतो की हे जे साहित्य संमेलन होणार आहे या साहित्य संमेलनाची राज्यभर चर्चा व्हावी, देशभर चर्चा व्हावी, यासाठी आपली भूमिका ही अत्यंत महत्त्वाची आहे या साहित्य संमेलनासाठी. म्हणजे या साहित्य संमेलनाचं एक अंग म्हटलं तर या पत्रकारांना वेगळं वावगं ठरणार नाही. या साहित्य संमेलनामध्ये जसं स्वागताध्यक्षांची भूमिका आहे, जशी उद्घाटकांची भूमिका आहे, जशी विशेष आकर्षकाची भूमिका आहे, त्या सर्व भूमिकांना एक आकार उकार आणि दिशा देण्याचं काम आपल्या पत्रकार बांधवांचं आहे. तेव्हा या पत्रकार या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्हाला व्यक्त करण्याची संधी, आम्हाला साकार करण्याची संधी, या साहित्य संमेलनाला प्रसिद्धी देण्याची संधी ही आपल्याला सुद्धा या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे. तेव्हा आपण सर्वजण या साहित्य संमेलनाला जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊन हे साहित्य संमेलन यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशा प्रकारची आपल्याला सर्वांना नम्र विनंती करतो आणि माझं स्वागत अध्यक्षीय मनोगत या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय भारत.